गेल्या आठवड्यामध्ये संगमनेरच्या आमदारावर झालेल्या हल्ला प्रकरणाचे धागेदोरे जोडण्यात यशस्वी झाल्याचा दावा करीत शहर पोलिसांनी माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांचे स्वीय सहाय्यक भास्कर खेमनर यांच्यावर संशय व्यक्त केला आहे. या प्रकरणाच्या तांत्रिक तपासात खेमनर यांचे आरोपी प्रसाद गुंजाळशी मोबाईलवरती संभाषण होण्यासह संदेशाची देवाणघेवाण झाल्याचेही तपासातून समोर आल्याचे पोलिसांनी सांगितलेलं आहे. त्यामध्येच भास्कर खेमनर यांच्यावरती NBC कलम 49 अंतर्गत सहआरोपी करत पोलिसांनी त्यांच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या प्रतिकार न्यूज महाराष्ट्र या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला आणि शेअर करायला विसरू नका. तसेच जाहिरातीसाठी आमच्याशी संपर्क साधा. पाहत राहा प्रतिकार न्यूज महाराष्ट्र. धन्यवाद.